शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अकोला जिल्ह्यात कापसाचे काही विशिष्ट वाणाची मागणी होत असल्याने सर्वत्र गोंधळीची परिस्थिती बनलेली आहे. तर बीज उत्पादनावर झालेल्या परिणामामुळे यंदा संबंधित कंपनीने गेल्या हंगामाच्या तुलनेत सुमारे लाखावर पाकिटाची कमी पुरवठा केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अकोला जिल्ह्यातनी कापसाच्या त्या वाणाला मागणी आहे, मात्र पुरवठा आटोपला. का पुरवठा आटोपला याबद्दलची माहिती आता आपण सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुरवठा का कमी आहे, शेतकऱ्याची मागणी या 2-3 व्हेरायटीला जास्ती मागणी आहे, तर या दुकानावर मिळत नाही आहे, त्याबद्दलची आपण आता या सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. अकोला जिल्ह्यातनी कापसाच्या काही विशिष्ट वाणाची मागणी होत असल्याने सर्वत्र गोंधळाची परिस्थिती बनलेली आहे. बीज उत्पादकावर झालेल्या परिणामामुळे यंदा संबंधित कंपनीने गेल्या हंगामाच्या तुलनेत सुमारे लाखावर पाकिटाचा कमी पुरवठा केला आहे. तर त्यामुळे बीज बियाण्याच्या टंचाईत आणखी भर पडली. या हंगामासाठी नियोजन केलेला पुरवठा कंपनीमार्फत झाला असून बाजारपेठेत बियाण्याची उपलब्धता आटोपत आली. मात्र अद्याप शेतकऱ्यांची मागणी कायम असल्याने बियाण्यासाठी रांगा लागल्यास दिसत आहे. तर यंदाच्या हंगामासाठी 16 मे पासून बीटी कापसाचे बियाणे विक्रीला सुरुवात होताच पहिल्याच दिवसापासून या वाणासाठी कृषी केंद्रासमोर रांगा लागायला सुरुवात झाली आहे. ही परिस्थिती दिवसेंदिवस कृषी विभागाच्या हाताबाहेर गेली. शेतकऱ्याच्या मागणी वाढल्या असताना बियाणे पुरवठा कमी करण्यात आला. तर किमान गेल्या हंगामात संबंधित कंपनीने केलेल्या 2,60,000 पाकिटाचा पुरवठा होईल अशी अपेक्षा होती. मात्र त्या कंपनीने 1,23,740 पाकिटाचे नियोजन कृषी खात्याला कळविले. यासाठी मागील वर्षी बियाणे उत्पादन क्षेत्रात नैसर्गिक आपत्ती, मजुराचा अभाव, त्यामुळे बियाणे उत्पादकावर विपरीत परिणाम झाला आहे. तर उत्पादित बियाणे हे क्वालिटी कंट्रोल विभागाच्या रिपोर्टनुसार मार्केटला उपलब्ध करून देण्यात येत असल्यामुळे त्या रिपोर्टनुसार बियाणे हे कधी कमी जास्त प्रमाणात उपलब्ध होत असते. त्याला अनुसरून वितरकांना बियाणे पुरवठा करण्याचा आमचा परिणामी प्रयत्न आहे, असे स्पष्टीकरण कंपनीच्या अधिकाऱ्याने दिले आहे. तरीही शेतकऱ्यांची मागणी व कृषी खात्याने टाकलेल्या दबावामुळे कंपनीचे नियोजन 1,23,740 पाकिटाऐवजी हा पुरवठा 1,52,000 पाकिटापर्यंत कसाबसा नेला. मात्र अद्याप या बियाण्यासाठीच्या रांगा कायम आहेत. अकोला हा कापूस उत्पादक जिल्हा असून खारपानपट्ट्यात या वाणाची मागणी असतात. तर यामुळे कापसाचे बियाण्याची विक्री सुरू होताच शेतकऱ्यांच्या उड्या पडू लागल्या. जिल्ह्यासह इतर ठिकाणाच्या शेतकऱ्यांनीही गर्दी केली. दररोज ही गर्दी वाढत आहे. तर काळा बाजार फोफावला. काळा बाजार जसा फोफावला. हंगामाच्या सुरुवातीला बियाणे उपलब्धतेवरून उडालेले गोंधळ शामलेला नाही. या परिस्थितीचा काही जणांनी चांगला गैरफायदाही उचलला. या वाणाचे पाकिट किमतीपेक्षा जास्त दराने सर्रास विक्री करण्यात ओलांडली आहे. शिवाय काही विक्रेत्यांनी लिंकिंगचाही प्रकार केला आहे. ही सर्व परिस्थिती कृषी खात्याच्या हाताबाहेर गेली. दररोज लागलेल्या रांगा व गोंधळाने कृषी खात्याची हातबलताही स्पष्ट केली. एवढ्या साऱ्या गोंधळात कुठेही कारवाई झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा शोष अधिकच वाढला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अकोल्याची बातमी आहे. काही काही वाण आहे जे कापसाबद्दलची, ते वाणाची शॉर्टेज पडलेलं आहे शेतकरी मित्रांना, शेतकरी बांधवांना. तर दुकानदार पण याचा गैरफायदा घेत आहे. कमी भावाचे वाण जास्ती भावातनी विकत आहे. तर त्याच्याबद्दलचे हा रिपोर्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वाणाची निवड करा आणि चांगल्या चांगल्या वाणाची निवड केल्याने जास्ती उत्पन्न मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी पण जरूर प्रेस करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.